नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाची मिसळ साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि पौष्टिकसुद्धा उपवासासाठी पोटभरीचा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. तर रेसिपी पूर्ण नक्कीच पहा. आपण आत्ता शेंगदाणे उकळून घेतले आहेत, एका वाटीत काढून ठेवले आहेत. कढई गरम करायला ठेवली आहे. एक चमचा तूप टाकलं आहे. तूप गरम झाले की अर्धा चमचा अशी जिरी टाकली आहे. हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक वाटी असा साबुदाणा आपला भिजलेला टाकला आहे. तो चांगला परतून घ्यायचा, 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर आपल्याला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जाडसर असा शेंगदाण्याचा कूट 3 ते 4 चमचे असा मी टाकला आहे. तर आपण छान अशी 5 ते 10 मिनिट अशी बारीक गॅसवर, बारीक ते मध्यम गॅसवर खिचडी आपण चांगली परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलं आहे. खिचडी बाजूला ठेवली आहे बनवलेली. गरम तेल करायला ठेवलं आहे थोडंसं आणि त्यात नायलॉन शाबू आपल्याला टाकायचा आहे, उडू नये म्हणून ताट ठेवलं आहे. आणि ह्या नायलॉन साबुदाणा आपल्याला साईडला काढून ठेवायचा आहे आणि हा पण आपल्या उपवासाच्या ह्या मिसळमध्ये टाकायचा आहे. म्हणून हा आता नायलॉन चिवडा आपण काढून घेतला आहे. एका ताटामध्ये काढून त्यात मीठ टाकून मीठ चांगले मिक्स करून आपल्याला साईडला ठेवायचं आहे. खिचडीसुद्धा साईडला ठेवली आहे परतून चांगली. आणि आत्ता आपण आमटीची तयारी करूयात. चांगला असा आपला नायलॉन चिवडा फुलला आहे आणि 2 ते 3 मिरच्या हिरव्या आणि ओल्या नारळाचा चव टाकला आहे एक वाटी असा आणि भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत 2 चमचे. तर हे भरडून आपल्याला थोडंसं पाणी टाकून असं चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी पेस्ट झाली आहे ओल्या खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची. तूप टाकलं आहे कढईत आणि तूप गरम झालं की आपल्याला ह्यात पाव चमचा अशी जिरी टाकायची आहे. हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकायच्या आहेत. तुम्ही क्रश करून पण हिरव्या मिरच्या टाकू शकता. आपण वाटून घेतलेले वाटण आता ह्यात टाकायचं आहे. हे 1-2 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आणि शेंगदाण्याचं आणि मिरचीची आपण हे पेस्ट करून घेतलेली छान अशी परतून घ्यायची. आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकायचे. एक अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकलं आहे. ते चांगलं उकळून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिट आपल्याला ही आमटी छान उकळून घ्यायची आहे. त्यात शेंगदाणे टाकले आहेत मी.
5 ते 10 मिनिट उकळून असे ठेवलेले वाटीत काढून घेतलेले शेंगदाणे टाकले आहेत. आता ही आमटी आपली तयार आहे. तर आपण आता उपवासासाठी बटाटा बनवणार आहोत मिसळसाठी. ही आमटी छान शिजली आहे, साईडला ठेवूयात. आणि आता एका कढईत आपण कढई गरम करायला ठेवली आहे. 1 चमचा असं तूप टाकलं आहे. तूप चांगलं गरम झाले की आपल्याला यात जिरी टाकायची आहे. हिरवी मिरची कट करून जिरी टाकली आहे, आलं कट करून टाकलं आहे आणि हिरवी मिरची कट करून टाकली आहे. तुम्ही क्रश करून सुद्धा टाकू शकता. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनिटभर. आणि उकडलेला बटाटा मी फोडी करून घेतल्या होत्या, त्या टाकल्या आहेत. छान असं 5 ते 10 मिनिटपर्यंत आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. ह्यात तुम्ही आवडीनुसार अजून शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता. तर मी ओल्या नारळाचा चव टाकला आहे 2 चमचे असा. छान असा ओला नारळ लागतो बटाट्यामध्ये. एकदा बनवून पहा ह्या पद्धतीने, खूप छान बटाटा झाला आहे. आणि हा आपल्याला मिसळसाठी ॲड करायचा आहे. आपल्या मिसळमध्ये हा बटाटा ॲड करायचा आहे. तर हा बटाटा 5 ते 10 मिनिट मी असा मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घेतला आहे. उकडलेला आहे त्यामुळं टाईम नाही लागला. आणि इथं सर्व करूयात आपली मिसळ. आत्ता शाबू टाकला आहे, अगोदर उकडलेला बटाटा टाकला आहे. आपण बनवून घेतलेली आमटी शेंगदाण्याची टाकत आहोत आत्ता. छान अशी आमटी लागते ही मिसळमध्ये, तर नक्की ट्राय करा एकदा. तर हा नायलॉन चिवडा आपण टाकत आहोत. वरून बटाटा चिवडा टाकला आहे थोडासा आणि ओल्या नारळाचा चव टाकला आहे 2 ते 3 चमचे असा. वरून दही टाकायचं आहे. ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.